बेवडे कुठले दारुडे, गावगाव तर फिरायलेले असतातच दारू पिऊन, इथं पड तिथं पड, पण इथं सोशल मीडियावर सुद्धा आलेले असतील. सॉरी भावांनो, वाईट वाटलं ना तुम्हाला, माझा खूप राग आला ना? मग विचार करा, काही लोक तुम्हाला फक्त तोंडावर गोड बोलतात हो, पण तुमच्या पाठीमागे अशा प्रकारेच बोलत असतील की बेवडे कुठले दारुडे, ह्यांच्याकडे रुपया नसतो, मागून घेतात पण दारूच पितात. आणि असे शब्द जर तुमच्या बायकोसमोर लेकरांसमोर जर कोण बोलत असेल ना तर त्यांचा बी जीव खूप तुटतो. ते तुमच्या बायकोला पण वाटतं की आपल्या नवऱ्याला चार लोकांनी इज्जत द्यावी, आपल्या नवऱ्याला चार लोकांनी मान सन्मान द्यावा आणि ह्यासाठी आपल्या नवऱ्यानं दारू सोडली पाहिजे. तुमच्या लेकरांना पण वाटतो की आपल्या बापानं आपल्याला काहीतरी घ्यावं, आपल्या बापानं आपल्याला फिरायला न्यावं, आपल्या बापानं दारू सोडावी, चार माणसात आपल्या बापानं इज्जतीनं जगावं. कारण तुमच्या पोराला बी तोंडावर लोक बोलत असतात हो, काय रे तुझा बाप सारखंच पिऊन पडलेला असतो, काय रे बाप तुझा दारुड्याचा आहे, काय रे तुझ्या बापाला काय अक्कल नाही का? आणि एवढंच नाही, काही काही लोक त्यांना हे बी म्हणत असतील, काय रे तुम्ही बापाचं ऐकत नाही काय की तुम्ही बापाला लय घरातून त्रास देता म्हणून तर तो दारू पितो. किंवा तुमच्या बायकोलाही म्हणत असतील, काय तू नीट वागत नसशील म्हणून तो दारू पितो. मग म्हणून दादांनो, तुम्हाला माझा जसा राग आला तसं तुमच्या कुटुंबातल्या लोकांसाठी तुम्ही प्रिय असताय, पण तुमच्या पिण्यामुळे ते तुम्हाला दाखवून देत नाहीत. तुमच्या कुटुंबातल्या लोकांना तुमची गरज असते, पण तुमच्या पिण्यामुळे ते तुमच्यासमोर तुम्हाला राग राग करतात. कारण तुम्ही पिल्यानंतर त्यांच्याशी वाईट वागणं, वाईट बोलणं, शिवीगाळ करणं मान्य आहे, त्यावेळेला तुम्हाला कळत नसतं, तुम्ही नशेत असतात. पण तुमच्या तोंडून तुमच्या बायकोला लेकराला अपशब्द जाणं, त्रास देणं, त्यामुळं तुम्ही पिऊन घरी गेले की ती वैतागल्यासारखं तुमच्याशी भांडणं खेळतात. आणि मग समाज आहेच त्याचा तमाशा करायला, बघायला, हसायला आणि वानवाटा गावोगाव त्याचा करत फिरायला. मग त्याच्यात तुमच्या बायको लेकराची बी इज्जत जाते आणि तुमची तर गेलेलीच असती. मग एक विचार करा दादांनो, मी दोन शब्द सोशल मीडियावर बोलले की तुम्हाला त्याचा किती राग आला. मग तुमच्याच गावातले लोक जर तुमच्या पाठीमागून असं बोलत असतील तुमच्या बायको लेकरांसमोर बायको लेकरांसमोर तर त्यांच्या जीवाला किती लागत असेल की अरे आपला बाप कधी सुधारणार, दारू पितो, लोक घाण घाण बोलतात. बायकोला वाटत असेल अरे आपल्या नवऱ्यानं दारू सोडली पाहिजे. म्हणून भावांनो, माझ्या बोलण्याचं वाईट वाटून घेऊ देऊ नका, कारण मला तुम्हाला प्यायला काय माझ्या खिशातून नाही द्यायची, पण फक्त मी तुम्हाला सत्यता समोर आणली.